श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, उद्या अनंत चतुर्दशीला चुकूनही पांढऱ्या रंगाचा हा पदार्थ खाऊ नका. चौदा वर्ष भोगावे लागतील त्याचे परिणाम. चतुर्थीच्या दिवशी उपवास करणे आणि व्रत करणे फार पवित्र आणि शुभ मानलं जातं. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अनेक महिला आपल्या पतीसाठी देखील हा व्रत करतात. बरेच जणांना माहिती नसेल की अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा उपवासात एक पांढरा पदार्थ आहे जो खाणे टाळले पाहिजे. त्याने व्रत पूजा फळाला येत नाही. सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनंत चतुर्दशी आहे. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला साजरी होणाऱ्या अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूची उपासना केली जाते व त्यांचा उपवास पकडला जातो. शेषनागाचीही पूजा केली जाते. चौदा गाठींचे अनंत सूत्र म्हणजे चौदा गाठी मारलेला पवित्र धागा हातावर बांधल्याने सर्व संकटे या दिवशी दूर होतात. अनंत चतुर्दशीचे व्रत केल्याने मोक्षाचा मार्गही मोकळा होतो. तसेच अनेक महिला तर आपल्या पतीसाठी खास उपवास ठेवतात. महिला त्यांच्या सौभाग्य रक्षण करण्यासाठी, सुख समृद्धी मिळवण्यासाठी हा उपवास करतात. एवढंच नाही तर अनंत चतुर्दशीचे व्रत केल्याने मोक्षाचा मार्ग उघडतो असंही म्हटलं जातं. अनंत चतुर्दशीला काय खावे आणि काय खाऊ नये हे जाणून घेऊया. पांढऱ्या रंगाचा पदार्थ खाणे टाळावे. तुम्हाला माहिती आहे का, हिंदू परंपरेनुसार अनंत चतुर्दशीला उपवास करत असाल तर एक पांढरा पदार्थ आहे जो खाणे टाळला पाहिजे, कारण त्यामुळे उपवासाची शुद्धता आणि पवित्रता जपली जाते. त्यामुळे अनंत चतुर्दशीला काय खावे आणि काय खाऊ नये जाणून घेऊया. तो जर पदार्थ खाल्ला तर कुटुंबावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. शास्त्रामध्ये म्हटल्याप्रमाणे अनंत चतुर्दशीला व्रतामध्ये ज्या पांढऱ्या पदार्थाचे सेवन करणे टाळले पाहिजे असा पदार्थ म्हणजे मीठ. होय, उपवासात चुकूनही सामान्य मीठ खाऊ नये, कारण असे मानले जाते की त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर नकारात्मक परिणाम होतो. तसेच त्यांचे वाईट परिणाम चौदा वर्ष भोगावे लागतात. उपवासात शुद्धतेस प्राधान्य दिले जाते. मुख्यतः उपवासात शुद्धतेस प्राधान्य दिले जाते. सामान्य मीठ अशुद्ध मानले जाते तर सैंधव मीठ पवित्र समजले जाऊन उपवासासाठी योग्य मानले जाते. कारण शास्त्रानुसार सैंधव मीठ हे पवित्र मानले गेले आहे. हे शरीरातील सोडियम कमतरता भरून काढते आणि उपवासाची पवित्रता पूर्णपणे टिकवते. तसेच तुम्ही अनंत चतुर्दशीला बटाटा, साबुदाणा, फळे, मिठाई, मखाना, खीर, रताळे इत्यादी पदार्थ खाऊ शकता. अनंत चतुर्दशीला मीठ त्यागल्याने पापाचा नाश होतो असं म्हटलं जातं. भक्ताला अनंत पुण्यफळाचा लाभही मिळतो. अनंत सूत्र बांधणे म्हणजे काय? अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत सूत्राला चौदा गाठी बांधणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणजे लाल धागा किंवा कलावा ज्याच्या चौदा गाठी मारून पूजा करून हातात बांधला जातो. अनंत चतुर्दशीला इतर करण्यासारखे काही छोटे मोठे उपाय आहेत, जाणून घ्या.
तसेच जर घरात समस्या असेल किंवा आर्थिक समस्या असेल तर या दिवशी पूजा केल्यानंतर कलशात लवंगा आणि कापूर टाका आणि तो पेटवा. नंतर कलश घराभोवती फिरवा आणि एका चौरस रस्त्यावर ठेवा किंवा दाराबाहेर ठेवला तरी चालेल. भगवान विष्णूची पूजा करा, तसंच त्यांच्या मंत्राचे पठण करा. असे केल्याने तुमच्या सर्व अडथळे दूर होतील आणि तुमचा उपवास यशस्वीपणे सफल होईल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.